मतदान चालू करून घ्या, त्यांची ती काय करू घ्या घ्या
आणि ही महिला नाही काय? ही महिला नाही, तो विषय वेगळा आहे.
एक मिनिट.
आणि माझं काही विषयच नाही ना सर, मी काय कुठल्या पक्षाची आहे का मी काय
एक मिनिट, एक मिनिट.
सकाळी जरा म्हणजे काका सारखा तुम्ही हा हा घरे सर.
त्याच्यामुळे त्यांनी दोन दोन चिठ्ठी केली. असू शकतं नाही, ते आहे ऑलरेडी झालेलं आहे तसं. हा. नाही, त्यांच्यावरच आहे.
सर आता बच्चनचा व्हिडिओ घेऊ सर जरा. हो सरका जरा एक.
आम्ही नाही सोडत तसं मॅडम, कोण नाही इथं. अहो, ह्यांनी काय केलंय तर चिठ्ठ्यांचं वरचं ते फाडून दिलेलं नाहीये. मग आता आपण पण सोडत नाही. मी फाडून ठेवलेलं आहे. नाही केलेलं आहे. आधीपासूनच आहे.
मशीनच्या चिन्हासमोर अक्षरशः पेनाने खुणा अक्षरशः पेनाने खुणा करून मतदान करण्याचं आवाहन बाहेरून बीजेपी कडून केलं जात आहे. आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहे. लोकशाहीचा लोकांचा अ, जो मताचा अधिकार आहे तो कुठेतरी दाबण्याचा, हिसकावून घेण्याचा बीजेपीच्या माध्यमातून केला जात आहे. कुठेतरी सरकार आम्हाला घाबरले, लोकांना घाबरले, जनतेला घाबरले असं आहे. लोकांनी सतर्क राहावं आणि यांच्या भूलथापांना कुठल्याही बळी न पडता लोकांनी चांगल्या प्रकारे मतदान करावं. मी असं आव्हान करते की कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता त्यांनी लोकशाहीचा खून करून, लोकशाहीचा गळा दाबून अतिशय घाणेरडा विकृत प्रकार जो चालू केला आहे मत चोरीचा, याचा जाहीर निषेध करतो.
शासनाचं तुमचं चिठ्ठ्या फाडायचं काम आहे.
तुमचं काय काम आहे? त्यांची चिठ्ठ्या का फाडल्या तुम्ही?
अहो सर, ते आतून आत येतात.
म्हणजे पोलीस अधिकारी चिठ्ठ्या फाडायला आहेत.
काय संबंध आमच्या चिठ्ठ्या फाडायचा?
पोलीस अधिकारी आहेत, आम्ही बघितलंय.
मग तुम्ही घेतल्या कशाला?
कमळाचं चिन्ह निशाणीचं
हातात हातच लावायला चिठ्ठ्या आम्ही फाडल्या.
अहो, ते बूथ क्रमांक ऐका ना मॅडम, त्यांचं बूथ क्रमांक
चिन्ह त्याला टाका म्हणून सांगतायत का?
हो साहेब, यांना ब- इथनं बदलून पाहिजे,
बघा ना, वरच्या चिन्हाचं काय करायचंय?
बदलून टाका सर, माझं काय प्रॉब्लेम नाही.
खाली स्लीपर मॅडम, खाली स्लीपर असतं.
यांना बदलून पाहिजे.
ऐका ना सर.
ऑब्जेक्शन आहे माझं.
त्यांचं नाव घ्या, नाव त्यांचं नाव घ्या.
सर, सकाळपासून यांना मोबाईल अडवले सर मी,
मोबाईल हातचा मोबाईल
अक्षरशः मशीनवर साहेब, अक्षरशः मशीनच्या चिन्ह त्याच्यावर खुणा केलेत पेनाने, बाहेरून
त्यामुळे त्यांनी माझ्यावर ऍक्सेप्ट घेतलं, बाकी काय नाही. आता मी सांगते, आज बोलूच देत नाही सर, काय बोलणार सांगा.
हो, त्या उमेदवार आहेत.
सांगितलं जाते
पण मी बोलू का नको सर? माझं काय सांगू का नको?
मग तुम्ही आम्ही आज ऑब्जेक्शन घेत असताना तुम्ही बोलायचं काय
खुणा करून मतदान करा म्हणून सांगितलं जात आहे.
मी तर तुम्हाला काय बोलले सर?
अधिकार आहे तुम्हाला?
ही चिठ्ठ्या फाडायचं ह्यांचं काम आहे
मी
उमेदवारांनाच बोलतोय मी.
का? हो, इकडे बघा, ही
चिठ्ठ्या फाडायचं पोलीस प्रशासनाचं काम आहे का?
अहो, माझं नाही काम ते, मी नाही फाडलेले.
चिठ्ठ्या फाडायचं ह्यांचं काम आहे का? हा,
अहो, मी नाही फाडले
हे बघा,
ही चिठ्ठ्या यांचं
सर, ठेवले बॉक्स.
हे हे ह्यांचं काम आहे का?
ऐका ना, ह्यांनी यांचं काम आहे का? त्यांना
ऐका ना सर,
आम्ही बूमवर उभा.
मी काय म्हणतो त्या गेटवर थांबा.
हे मी नाही फाडलेलं,
ह्यांनी म्हणतात मी थांबत
पोलीस
हे चिठ्ठ्या
नाही.
प्रशासन पोलीस
फाडायचं काम आहे यांचं.
पण ते माझं नाही ना, मी नाही फाडलेलं, त्या लोकांनी फाडून टाकलेलं
प्रशासन अशा चिठ्ठ्या हलवत आहे जनतेला आणि त्यांना सांगत आहेत की या चिन्हासमोरून बटन दाबून मतदान करा
हे हे बघा हे.
तुम्ही लोकांना सांगायचं तिथे टाकला का
म्हणून. कुठं तर हा
तिकडे दाखवा, दाखवा.
मी सांगितलं त्यांना, आता ते फोकस ठेवले त्यांनी बाहेर, ह्यांनी ठेवले सर हे.
लोकशाहीचा खून आहे आणि सगळं पोलीस प्रशासन समोरच्या पक्षाला मॅनेज आहे, समोरच्या पक्षाला
लोकांनी? ह्यांनी तर सांगायचं तुम्ही
ए,
मॅनेज आहे.
हे बघ, आतमधनं खोका आणून ठेवले, ही चिठ्ठ्या बाहेर टाकतात.
इथं ठेवायचं.
काय माहिती आतल्या लोकांनी बॉक्स आणून ठेवले तर
नाही, ते आतल्या लोकांना सांगायचं इथं बॉक्स ठेवायचा नाही मग अजिबात.
त्या मशीनवर कोण आहेत त्याचं काय करायचं?
मला तर काय माहिती ते.
आम्हाला आम्हाला हे बदलून पाहिजे.
काय झालंय काय नेमकं प्रॉब्लेम काय?
निवडणूक अधिकारी बोला की तुम्ही, निवडणूक अधिकारी बोला.
आम्हाला हे बदलून पाहिजे.
नाही नाही, ते होईल बदलून मिळेल, पण ते झालंय काय नेमकं?
खुना केलं तुम्ही या.
या या काय प्रॉब्लेम आहे बघा.
आता जे आहे ना, आता जे आहे ते निवडणूक अधिकारी असतं, बोला की आपण म्हणजे.
हो, सारखा बंद.
साईड साईड एक मिनिट,
अध्यक्ष सारखा झाला.
साहेब आहेत
थोडं साईडला या.
तुम्ही पण या साहेब.
आम्ही कुठले हे तिथले इथले लोक, काय संबंध आहे त्यांचा?
तरी पुसून जरा कमी झाली. आणि काय झाले लोकांना त्यांनी हे वाटतंय का त्यांनी त्या ह्याच्यात वाटतंय लोक कशी त्या ह्याच्यात येऊन येतात.
विनाकारण आमच्यावर हा मग त्यांचं फाडून द्या ना, मग तेच द्यायला का आतमध्ये काय करणार?
लोक कशी यायला लागले, तुम्ही काय करणार त्याला?
हो, सारखा बंद.
असू दे रे. हे शांत शांत शांत.
रोलतोय. काय घडलं इथं आता? किती नंबर?
सकाळी नऊ वाजलेपासून आमचे जे इथले लोक सांगत आहेत की इथं मशीनच्या जे बटणं आहेत त्याच्यावरती खुणा केलेल्या आहेत आणि बाहेरून बी जे पीचे लोक सांगत आहेत की खुणा केलेल्या बटनावरती जाऊन मतदान करा. त्याच्यामुळं आम्ही याच्यावरती सकाळपासून आक्षेप नोंदवत आहे, पण इथं कुठलाही आम्हाला प्रशासनाकडून म्हणजे रिस्पॉन्स मिळत नाही. मग आम्ही इथं येऊन बूथवरती आम्ही विचारपूस केली तरी आम्हाला अरेरावीची भाषा केली जाते पोलीस प्रशासनाकडून. आणि तसंच इथं स्वतः पोलीस ज्या लेडीज इथं आहेत त्या स्वतः चिठ्ठ्या आत देत आहेत की म्हणजे मतदारांना कुठंतरी हा लोकशाहीचा खून आहे असं आम्हाला वाटतंय आणि कुठंतरी लोकांनी याचा विचार करावा. मशीन बदलून मागतोय सकाळपासून तर मशीनही बदलली जात नाही. अक्षरशः काळ्या पेनानी एक एका मशीनवर काळ्या पेनानी दोन टिपके मारलेत आणि एका मशीनवर निळ्या शाईंनी एक टिपका मारलाय. खा अगोदर इथं सांगितलं जातं की एक क्रमांकच्या खोलीमध्ये एक नंबरच्या टिपक्यावर बटन दाबा आणि दोन नंबरमध्ये दोन टिपक्याला मतदान करा असं सांगितलं जातंय स्वतः. आणि जे इथले प्र प्रमुख आहेत त्यांनी हे मान्य देखील केले की हे टिपके तिथं आहेत म्हणून, तरी देखील प्रशासनाकडून कुठलंच सहकार्य आम्हाला भेटत नाही. कुठेतरी हा लोकशाहीचा खून आहे. समोरचे जे सत्ताधारी आहेत ते प्रशासनाला हाताशी धरून लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न करत आहेत.
नाही, ते खुना कशासाठी केलेली आहे?
ते कमल चिन्हावरती केलेलं आहे. त्यांनी सांगतायत की याच्यावरती जाऊन बटन दाबा, मग स्वतःची मतं हे करण्यासाठी केले आहेत, मत चोरीसाठी केलेले आहेत.
मतदान केंद्र आहेत, बऱ्याच मतदान केंद्रावर बटनाचा त्या ठिकाणी दबलं जात नाही म्हणून आमच्याकडं मागणी केल्यानंतर आम्ही त्या त्या केंद्राध्यक्षांना विनंती केल्यानंतर कुठलीही दखल घेतली जात नाही. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला कळवलं जात आहे. पोलीस प्रशासनाचे अधिकारी दरवाजात उभं राहून त्या ठिकाणी लो म्हणजे उमेदवाराच्या वरती त्या ठिकाणी आरेतुरीची भाषा करतायत. आणि मग हे प्रशासनाला हाताशी धरून जर सरकार अशा पद्धतीनं करत असेल तर लोकशाही जिवंत त्या ठिकाणी राहणार आहे का? आम्ही इथं त्या ठिकाणी या केंद्रावरती काही चिन्हावरती आणि बटनावरती त्या ठिकाणी खुणा केल्या गेलेल्या आहेत आणि बाहेर येऊन त्या खुणावरती मतदान करा म्हणून सांगितलं जात आहे. त्यांना सकाळी नऊ वाजल्यापासून ऑब्जेक्शन घेतलंय दोन्ही मशीनवरती. केंद्राध्यक्षांनी त्या खुणा असल्याचं कबूल देखील केलंय. बदला म्हणल्यानंतर त्याच्या जाणून बुजून टाळाटाळ करते आहे आणि पोलीस प्रशासन येऊन हरकत घेतलेल्या उमेदवारांना त्या ठिकाणी तुम्ही बाहेर चला, तुम्ही इथं थांबू नका. आणि हा सरकारचा तुम्ही वापर करून, प्रशासनाचा वापर करून लोकशाही जर बुडवायला निघाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी जनता माफ करणार नाही. आणि ते या बाबतीत शहरातल्या सत्त्याण्णव बूथवरती आम्ही फिरून, कारण बटनाचा मध्ये बदल आहे, आम्ही बदल करा म्हणून सांगतोय, पण कुठलाही त्या ठिकाणी हे जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे.